प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात आपण देवाच्या स्मरणाने करतो. आज आपण प्रवेश करतो एक दिव्य, पवित्र, तेजस्वी ग्रंथात, श्री Gurucharitra. नैमिषारण्य, देव, ऋषी आणि साधकांनी पवित्र केलेली भूमी. याच ठिकाणी अनेक ऋषी योगी सत्यज्ञानासाठी एकत्र जमले. ऋषी म्हणतात, हे सुतमुनी, आम्हाला गुरुचरित्राचे महात्म्य ऐकायचे आहे. गुरु म्हणजे कोण? त्यांच्या स्मरणाने जीवाला काय लाभतो? गुरु हा परब्रह्माचा साक्षात अवतार आहे. जीवनातील अंधार हटवणारा दीप, कर्म, भक्ती आणि ज्ञान यांचा सार. गुरूंची कृपा लाभली की संसारातील प्रत्येक वेदना, प्रत्येक संकट क्षणात दूर होतात. पहिल्या अध्यायात सूतमुनी सांगतात, दत्तात्रेय हे त्रिगुणात्मक, त्रिकालज्ञ आणि करुणामय. भक्तांच्या उद्धारासाठी त्यांनी विविध लीलांचा अवतार घेतला. दत्तात्रेयांनी गुरुकुलात प्रवेश केला. सांदीपनी मुनींना त्यांनी गुरु मानले आणि सुरू झाली शिष्यत्वाची खरी परीक्षा. गुरुसेवा हीच त्यांची भक्ती आणि गुरूंचा आदेश त्यांच्यासाठीच आयुष्य. एके दिवशी सांदीपनी मुनींचा मुलगा समुद्रात हरवतो. संपूर्ण आश्रमात दुःख आणि वेदना पसरतात. पण दत्त मात्र शांत, कारण जो गुरुचा शिष्य असतो तो भीतीला मनात स्थान देत नाही. सांदीपनी मुनी, बाळा, आज तू आम्हाला दाखविले की जगातील कोणतीही शक्ती गुरुभक्तीपेक्षा मोठी नाही. गुरुसेवा हीच अध्याय एक ची सर्वोच्च शिकवण. जीवनात गुरुचा आशीर्वाद असेल तर कितीही अंधार झाला, त्यातील प्रकाश तुमच्याकडेच येतो. गुरुस्मरण करा, गुरुचरणी नम्रता ठेवा, सर्व दुःख दूर होतील. हा होता श्री गुरुचरित्र अध्याय एक चा विस्तृत, पवित्र आणि शांत अनुभव. आणखी अध्यायांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय गुरुदत्त.